मित्रांनो, हे जे आपण पाहत आहोत हे वाघ तळा आहे.
पाणी प्यायला येते का तिथं?
हो, पाणी प्यायला प्राणी, जंगली प्राणी आहे.
नाही हो, अर्धा तास लागतो. चला. नमस्कार मित्रांनो, नुकतंच आपण त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आता घोटीकडे निघालेलो आहोत. घोटीहून आपण bhandardara जाणार आहोत आणि भंडारदऱ्याहून रतनगड त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि इथे एकसारखा पाऊस होता आणि आता पावसाने थोडी उघडीप दिलेली आहे, कमी झालेला आहे आता पाऊस इकडे. त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनालाच आम्हाला तीन तास लागून गेले, पावणे सात ते पावणे दहा, तीन तास दर्शनात गेल्यामुळे आता पुढं आपल्याला वेळ कव्हर करायचा आहे. आणि समोरचा नजारा दाखवा सर, समोर बघा धबधबे, समोर दाखवा. बघा मित्रांनो काय समोरचे नजारे आहेत, संपूर्ण धबधबे या ठिकाणी आहेत. आणि एकदम कालचा पण अनुभव जबरदस्त होता. काल आपण दिवसभर पावसातच होतो ब्रह्मगिरी पर्वतावर आणि ह्या समोरच्या टेकड्यांमध्येच आपण गेलो होतो. आता आपण इगतपुरी घोटी रस्त्याने घोटीकडे चाललेलो आहोत, तिथून bhandardara आणि मग रतनगड. आणि आम्ही सगळे जादू झालेलो होतो आता येलो ड्रेसमध्ये. मागे जादू दाखवा सगळ्यांना, हे सगळे जादू आहेत. रेनकोट, आमचे रेनकोट काही कामात आले नाही इथे, त्याच्यात आम्ही पूर्ण काल भिजलो, म्हणून आज हे जादू रेनकोट घेतलेले आहेत आणि सगळे जादू झालेले आहेत आता. चला तर मित्रांनो, पुढे आपण आता जिथे थांबू तिथे आपल्याशी पुन्हा बोलू, तोपर्यंत चला ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आता आपण रतनवाडीमध्ये आलेलो आहोत आणि इथून आपण रतनगड चाललेलो आहोत. हे अमृतेश्वराचं मंदिर आपण पाहू शकतात आणि रतनगड किल्ला आलेलो आहोत आता रतनवाडीमधून. आता एक्झॅक्ट वाजलाय एक वाजून त्रेपन्न मिनटं, म्हणजे दोन वाजलेले जवळपास, म्हणजे एक्झॅक्टली साडेचारपर्यंत आपण गडावर पोहोचू. चला बघूया काय होतं पुढं. रतनगडाचा ट्रेक रतनवाडी गावातून. आमचे गाईड आहेत सोबत नामदेव भाऊ, त्यांना आपण हायर केलं इथून, ते आपल्याला संपूर्ण रतनगड फिरवणार आहेत. आणि हा समोरचा नजारा बघा मित्रांनो, काय अप्रतिम आहे, एकच नंबर आहे. पाऊस सुरू आहे आणि पावसात या रतनगडाचा ट्रेक आपण करतोय, जस्ट अमेझिंग. बघा नेचर, एकदम नेचर, क्या बात आहे. मित्रांनो, हे समोर अमृतेश्वराचं मंदिर आहे. अमृतेश्वर महादेव अतिशय प्राचीन, हजारो वर्षापूर्वीचं मंदिर. मित्रांनो, हे रतनवाडी आहे आणि रतनवाडीला ही नदी लागते ओढा, आणि या ओढ्याच्या बाजूने हा रस्ता इकडे जातो, परंतु आपल्याला या शेतांमधून जायचं आहे. आणि हा रतनवाडी, रतनवाडीतला रस्ता रतनगडाकडे जाण्याचा आपण पाहू शकतात. डाव्या बाजूला, आपल्या हाताच्या डाव्या बाजूला कंटिन्यू आपल्याला ही नदी ठेवायची आहे, म्हणजे आपण रस्ता चुकणार नाही. आणि येताना पण रतनवाडीतून आल्यावर गाडी पार्किंगला लावल्यानंतर एक हा अशा प्रकारची नदी या ठिकाणी लागेल आणि त्या नदीच्या बाजूनेच डाव्या हाताला हा रतनगडाकडे जायचा पायवाट आहे. आपण भाताची शेतं पाहू शकतोय समोर आणि आम्ही आता ट्रेकला सुरुवात केलेली आहे. पाऊस चांगला सुरू आहे. या ओढ्यातून आपण जातोय. ही सुंदर अशी भाताची शहर शेतं आणि मागे आमचे मित्रमंडळी आणि आपणचा रतनगडासाठीचा प्रवास. जादू टोपी घातली माझ्या मित्रांनो, रेनकोट डाव्या हाताला सोडली आणि उजव्या बाजूने ही पाऊलवाट जाते या घरांच्या पलीकडनं, त्या बाजूने आपल्याला जायचं आहे शेतांमधून. हा परिसर आमचे मित्र. मित्रांनो, इथे एक ओढा आपल्याला लागतोय, पण आपल्याबरोबर गाईड आहेत म्हणून आपल्याला घाबरायचं काम नाही. त्यांना माहिती आहे कुठं पाण्याच्या खोली किती आहे, म्हणून आपण आता या ओढ्यातून बरोबर रस्ता काढत चाललेलो आहे. पाण्याला ओढ खूप आहे मित्रांनो, पाणी खूप ओढ करत आहे.
नमस्कार मित्रांनो.
ओढा क्रॉस केल्यानंतर अशी चढाई आपल्याला लागते. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत नामदेव भाऊ, इथले लोकल गाईड आहेत. बोला नामदेव भाऊ, हाय करा.
हां सर, हाय.
हां नामदेव भाऊ आपल्याला
मी हा मी लोकल गाईड आहे सर. माझं नाव नामदेव दगडू भांडकोळी, राहणार कोलठेंबे.
हां बरोबर,
हे रतनवाडीच्या म्हणजे गडावरती चाललेलो आहे आम्ही.
तुमचा नंबर वगैरे सांगून द्या, मोबाईल नंबर.
आमचा नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न बेचाळीस एकतीस त्र्याऐंशी असा माझा नंबर आहे सर.
मित्रांनो, आपण जर रतनगडसाठी येत असाल तर आपल्या राहण्याची पण व्यवस्था ते करू शकतात.
हो
त्यांचा घरगुती होमस्टे आहे, चार पाच जणांची व्यवस्था त्यांच्याकडे होऊ शकते.
हो हो सर.
आणि जेवणाचा असेल गावरान बेत, पिठलं भाकरी वगैरे, हां ते पण त्यांच्याकडे जेवणाचं होऊ शकतं.
हो, पिठलं भाकरी सर, ठेचा लोणचा. हो हो.
तर आपण मुक्कामी येऊ शकतात आणि नामदेव भाऊंना या ट्रेकसाठी आपण गाईड म्हणून घेऊन जाऊ शकतात. चला मित्रांनो, पुढे भेटूया. चला. हां, तो पण रतनगडावर येतोय. येणार का? येतात का बरोबर? अरे वा, डॉगी पण आहे आमच्यासोबत. मित्रांनो, आता पाऊस थांबलेला आहे आणि घनदाट जंगल लागलेलं आहे आपल्याला. आता आपण जंगलातून जातो, आपले गाईड पुढे चाललेत नामदेव भाऊ, त्यांच्या सोबतीने आपण या जंगलातून वाट काढत जात होतो. अप्रतिम निसर्ग सौंदर्य आहे या ठिकाणी. सगळीकडे म्हणजे इतके धबधबे आहेत की आपण मोजू पण शकत नाही. लहान मोठे करून इथे खूप धबधबे आहेत आणि असे या जंगलातून आपण चाललो आहे. बघा,
काळी महिना बोलतात, ते करून झाड आहे सर.
बरोबर. मित्रांनो, एक करवंदाची जाडी आहे, ज्याला आपण डोंगराची काळी मैना देखील म्हणतो. आपल्याकडे सातपुड्यात आढळतात, धडगाव आणि तोरणमाळ साईडला आपल्याला हे करवंदाची झाडी आढळतात. चंद्रगड अभयारण्यातली ही जी वनस्पती त्याची माहिती दादा आपल्याला देतात आता.
हे सादळीचं झाड आहे, याचा या लाकडाचा उपयोग आम्ही घरासाठी केला जातो.
बरोबर.
हे अगदी हे पण सादळीची फळं येते सर.
आणि ही फळं सादळीची फळं म्हणजे लाकूड मजबूत असतं का इथं?
हो, मजबूत असतं सर याचं लाकूड.
मित्रांनो, हे सादळ्याचं झाड आहे आणि याच्या लाकडापासून घरं बनवण्यासाठी या भागात वापर केला जातो.
हो.
सह्याद्रीतलं हे सुंदर जंगल वैभव आपण या ठिकाणी पाहतो. मित्रांनो, रतनवाडी गावाच्या शेजारी आपण जी डाव्या हाताला नदी सोडली होती ना, बघा ही ती नदीच आहे. आणि जर आपण चालताना या नदीच्या समोर आलो तर समजून घ्यायचं की आपला प्रवास योग्य दिशेने म्हणजे रतनगडाकडे बरोबर होतोय. इथे हा प्रवास रतनगडाकडे आपला आहे ना, तो या नदीच्या काठावरून आपल्याला बरोबर समजतो. म्हणजे आपण जर ही नदी लक्षात ठेवायची डाव्या हाताला आणि आपण असं चाललो तर बरोबर नदीकडे जाणार आहोत. मित्रांनो, या घनदाट जंगलातून आपण चाललेलो आहोत. बघा, ॲमेझॉनचं जंगल आहे, <laughs> जंगल ऑफ सह्याद्री. सह्याद्रीच्या घनदाट जंगलातून आपला आता प्रवास सुरू आहे आणि आता थोडासा उजेड झालेला आहे. बघा, पाऊस बंद आहे. आणि रतनगड, हरिश्चंद्रगड, कळसुबाई हे सर्व जे जंगल आहेत, भैरवगड, शिरपुंजे ज्याला म्हणतात, हे सगळे या हरिश्चंद्रगड, कळसुबाई अभयारण्यातले आहेत आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आहेत. आणि आता पाऊस भरपूर झाल्यामुळे असे ओढे आपल्याला जागोजागी भेटत आहेत. आपण असं पाण्यातून चालतोय बघा, सगळीकडे असं सुंदर असं वातावरण आहे. आपण येऊन पोहोचलेलो आहोत आता. समोर आपण पाहू शकतात नदी आहे, या नदीजवळ आपण पुन्हा आलेलो आहोत. हे काय दादा इथे खराब झालं आहे? हां, welcome. Okay okay. बघा मित्रांनो, तोच लांबच्या टेकडीवरचा धबधबा आणि हा सुंदर असा परिसर. ते तिकडनं जायचं का आपल्याला?
नाही इक- हा हो, नाही इकडं नाही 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 इकडं नाही इकडं राईट ना.
ते लोक येत आहेत, तो रस्ता राईट ना. चला मित्रांनो, आता राईट बाजूने आपण जातो आहोत आणि ही नदी मित्रांनो, या ओढा क्रॉस करायचा आहे आपल्याला. मित्रांनो, हा ओढा आपण क्रॉस करतोय, तिथे पाण्यातून जातोय बघा. बडा मोठा ओला आहे, खूपच मोठा ओढा आहे. चला मित्रांनो, चला लवकर. हो, आपण आता नदी क्रॉस केलेली आहे आणि नदीच्या पलीकडे आपण आलेलो आहोत. ती नदी पाहतोय ना आपण, हे पात्र, ही नदी क्रॉस करून आपण इकडच्या साईडला आलेलो आहोत आता आणि आता समोर चाललेलो होतो आपण, सॉरी रतनगडाच्या दिशेने. ही प्रचंड मोठं पात्र आहे नदीचं, हे नदीचं पात्र आपण क्रॉस केलेलं आहे.
आणि चढ आहे आता मित्रांनो, इथं खूप शेवाळाले निसरड झालेलं आहे, एकसारखं पाणी वाहून, पण खूपच एन्जॉयबल आहे. एकसारखा पाऊस सुरू आहे आणि आमची सगळी मंडळी मागे येते. चला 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 चला, आले का? आले सर्वजण? या मित्रांनो, ही पिवळी सोनकीची फुलं या ठिकाणी आहेत, पुढे आपल्याला भरपूर बघायला मिळतील. आणि हा समोरचा नजारा आणि हा समोर रतनगड, तो समोर अतिशय सुंदर असा पाण्याचा प्रवाह आहे या ठिकाणी आपण पाहतो आहोत. एक नंबर लाजवाब सुंदर आहे सगळं. हे बघा, एकदम हळूहळू मित्रांनो. मित्रांनो इथं फार शेवाळ, चला चला, शेवाळ आहे, हळूहळू उतरावं लागतंय खूप.
या.
हळूहळू या या सर्वजण या हळूहळू, हळू हळू या सर. पाणी भरायचं का इथं? वर आहे का? हां चला. एक मोठा ओढा आपण क्रॉस केलेला आहे आता आणि ओढा क्रॉस करून आता आपण या परत घनदाट जंगलात आलेलो. मोठी म्हणजे धबधबा टाईप होता तो ओढा. चला बाविस्कर सर, चला चला पटापट चला, भरपूर पुढे जायचं आपल्याला, भरपूर सुंदर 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 नजारे बघायचे आहेत अजून.
हो, yes sir, yes yes sir, yes sir.
बघा मित्रांनो, माझ्या मागे हा सह्याद्री असह्य सुंदर. मित्रांनो बघा काय पाऊस पडतोय जबरदस्त एकदम. हा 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 जंगल.
काय आहे का इथं? काय लिंबू पाणी वगैरे काय आहे? चहा घ्या मग, घ्या दादा चहा घ्या.
या पाणी पण द्या थोडं.
मित्रांनो चहा घेऊ आपण इथे. मित्रांनो आता आपण चहा घेण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहोत आणि
अर्जुन साधडा ना?
हा, नाही नाही, हे दुसरं साधं आहे.
हे सादळ आहे बघा, हे शेकोटीसाठी वापरलं जात आहे.
ठाण्यामध्ये आयना बोलले त्याला, आयना.
आणि अशा प्रकारची आपल्याला शॉप या ठिकाणी संडे आणि सॅटर्डेला भेटतात. दादा नाव काय आपलं?
पांडुरंग.
पांडुरंग. पांडुरंग महाराज आपल्याला या ठिकाणी भेटलेत आणि शनिवार रविवारी त्यांचं दुकान या ठिकाणी असतं. आणि आपल्या इथे काय काय मिळतं इथे?
मॅगी, पोहे, चहा, नाश्ता,
ओके, म्हणजे नाश्त्याचं आणि बिस्किट वगैरे या ठिकाणी आपण घेऊ शकतात.
भजी.
जेव्हा आपण रतनवाडीतून येतो तर एवढ्या अंतरात आपल्याला पहिल्यांदाच तुमचं दुकान लागलेलं आहे, बरोबर आहे?
हो.
हां, आणि सर्व माऊली या ठिकाणी बसलेले आहेत आपल्यासोबत.
एक माऊली पुढे.
सगळेजण चहाचा आनंद घेत आहेत सर्वजण. मित्रांनो या शॉपमध्ये आपण छोटीशी टपरीवाजा घर आहे, या ठिकाणी आपण आता चहा घेतलेला आहे. ट्रेकला सुरुवात करतो. चला मित्रांनो, चला चला, उशीर होतोय, चला चला सर्वजण चला मित्रांनो. आणि समोरचा नजारा बघा मित्रांनो, एकच नंबर आहे. काय निसर्ग आहे बघा. हा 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 आज पावसाची खूप मेहरबानी, खूपच पाऊस आहे प्रमाणाच्या बाहेर, त्रासदायक ठरणार आहे थोडा. ए, अवर्णनीय, खूपच लांब, अशक्य सहज सुंदर सह्याद्री.
शहरापासून खूप लांब.
आणि या सह्याद्रीमध्ये आपण भटकंती करतो आहोत.
नैसर्गिक निसर्ग.
चला चला, हात धरून मित्रांनो या ठिकाणी हा ओढा क्रॉस करायचा आहे आपल्याला. तुम्ही हात घेता का मित्रांनो? हा ओढा आपण या ठिकाणी क्रॉस करतोय. हा चला हात पकडा, क्रॉस करतोय या ठिकाणी येऊन.
एक नंबर.
एवढंच राहतं दादा, वाढत नाही ना पाणी?
हा, नाही नाही, ते पाणी वाढलं तर वाढेल. हा,
नाही मग आपल्याला जायला अडचण नाही
वरच्या बाजूने जाऊ.
ना? मित्रांनो खतरनाक असा हा ओढा क्रॉस करून आपण आलो. आमचे मित्र येतात खाली बघा मित्रांनो.
होता.
बेकार ओढा होता, माधव पाटील सर सांगतायत. हे बघा, हे असे दगड रचून ठेवलेत म्हणजे आपण बरोबर चाललोय. मार्किंग आहे बघा आपल्याला गडावर जायची, कारण इथे विदाऊट गाईड जर तुम्ही आलात. समोर पण एक सुंदर धबधबा दिसतोय. कोणता धबधबा आहे दादा तो? कड्यावरनं बघा, या सह्याद्रीच्या रतनगडाच्या कड्यावरनं हा सुंदर असा धबधबा या ठिकाणी. हा निसर्ग पावसाळ्यातच, जानेवारीत काय सापडणार आहे? मग जानेवारीत पण येऊ शकतो आपण, पण हे वातावरण नाही ना मग.
सावकाश सावकाश दमाने. चला मंडळी, चला चला चला, येता या. चहा पिल्यामुळे एनर्जी आहे सगळ्यांमध्ये. मित्रांनो, हा रतनगड, ज्याला the jewel of Sahyadri असं म्हणतात. माती सगळी लाल माती बघा, निसर्ग झालेला आहे. दरीतून आपण चाललोय. ज्वेल ऑफ सह्याद्री. मित्रांनो बघा, या डोंगरावरनं हा ओढा वाहत येतोय. हे बघा, या ठिकाणी असे मार्किंग केलेले आहेत, म्हणजे आपण बरोबर दिशेने चाललेलो आहे. पाण्याचा वेग प्रचंड आहे, प्रवाह छोटा आहे पण वेग प्रचंड आहे. हा चढ आहे मित्रांनो, आणि हा चढ पार केला की दहा मिनिटाची चढाई लागेल आपल्याला, म्हणजे सपाटीची जागा लागेल. आणि मग आपण रतनगडाच्या शिड्या आपल्या नजरेत येतील. मित्रांनो, आतापर्यंत जेवढे ट्रेक केले होते ना, हा असा शंभर टक्के पावसातला ट्रेक झाला. म्हणजे जिथे पहिल्या मिनिटापासून पाऊस आहे आणि कंटिन्यू पावसात आपण चालतोय. मजा काही औरच आहे. रेनकोटनं फार संरक्षण केलं आहे आमचं. घनदाट जंगल आहे या ठिकाणी, म्हणजे दिवसासुद्धा अंधार वाटतो. बघा आपण वरती आणि आम्ही चाललो पाण्यातून मार्ग काढत. अशक्य सुंदर सह्याद्री, अवश्य भेट द्या एकदा तरी. bhandardara परिसर म्हणजे निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेला एक भाग आहे. निसर्गाची मेहरबानी या भागावर आहे. पावसाळ्यात इथलं सौंदर्य म्हणजे काय सांगावं तुम्हाला, हे अप्रतिम आणि लाजवाब असतं. खूप पर्यटक या ठिकाणी मान्सून ट्रेकसाठी येतात. खूपच सुंदर आहे.
जंगलामध्ये काही रस्ते वेगळे फुटलेले असतात, म्हणून टुरिस्ट लोक चुकतात, त्याच्यामुळे टाइम गाईड करून जावं रतनगडावरती.
बरोबर, हां बरोबर आहे. मित्रांनो, नामदेव दादांचं असं म्हणणं आहे तिथे जंगलात आपल्याला अनेक पाऊलवाटा भेटतात आणि जर तुम्ही एकट्याने ट्रेक करत असाल किंवा दोन चार जण जरी असतील आणि तुम्हाला जर भेटेत रस्त्यात कुणी भेटलं नाही तर आपण रस्ता चुकू शकतो, म्हणून गाईड करा. हां, आता सपाटीवर पोचतो वाटतं आपण.
हा रतनगड आहे ना वरचा? जाऊन आलोय.
हा रतनगड आहे सर, वर तिकडे तिकडे वरती.
हां, हे बघा, याच्यावरती आपण रतनगड आहे.
हा वर याच्यावर आहे. हा याच्यावरती आहे सर.
हा ते झाडी झुडपी त्याच्यावरती
हा याच्यावरती आहे.
हा हा धबधबा आपल्याला दिसतो ना, त्याच्यावरती रतनगड आहे.
किती वर आहे? अर्धा दहा
मित्रांनो, तर तीव्र चढाई लागली आहे आणि आमची मंडळी येते. बोला.
हे झाडाचं नाव पांढरी नाव आहे. या झाडाचं नाव पांढरी. लोक चांगलं असतं घरामध्ये ठेवतात हे.
हा शुभ असतं का?
शुभ असतं सर. हा
मित्रांनो, हे पांढरी हां पांढरीचं झाड आहे.
हे पांढरीचं झाड आहे सर. हो
याची दा काठी घरात ठेवतात, म्हणजे कीटक वगैरे विषारी प्राणी पण येत नाही आणि शुभ असतं घरात ठेवणं.
हा हो शुभ असतं. हो
आपण खूप उंचावर आलो मित्रांनो आणि समोर वातावरण मोकळं होतं आहे, म्हणजे आपल्याला पुढे जायला हरकत नाही आता. मित्रांनो, खालचा व्ह्यू बघा, आपण किती उंचावर चढून आलोय. आता इथून रतनगडाचा पायथा जवळच आहे आणि तिथून अजून थोडी चढाई केली की आपण रतनगडावर चढणार. पाऊस खूप आहे, दम लागतोय. मित्रांनो, रतनगड. मित्रांनो बघा, ह्या सह्याद्रीचा परिसर पूर्ण कोरडं झालेलं जंगल आहे. मला वाटतं कारली काही दादा गेले का पुढे? कारली असावी, कारलीची झाडं असावीत असं वाटतं. याला फुलं येतात सात वर्षातून एकदा. तिकडे नदी आहे, तिथून आपण आलो होतो. आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगा अप्रतिम.
अप्रतिम अवर्णनीय.
आणि आमची मंडळी, कसं वाटतंय मित्रांनो?
अगदी छान, गार गार वाटतंय.
गार गार, अति गार, कुलकुल.
फुल फुल फुल.
चला चला चला. कोणीच्या तुमचं कुठलाही अनुभव पाठीशी नसताना सर आमच्यासोबत ट्रेक करतायत. हा, आम्ही भरपूर ट्रेक केले तीन चार आधी, पण सर पहिल्यांदा आलेत. अभिनंदन सर.
धन्यवाद धन्यवाद. खूप बरं वाटतंय पहिल्या वेळेस येऊन.
हो, आणि किशोर शिंदे सर सुद्धा पहिल्यांदा ट्रेकला आले आहेत, त्यांचं पण अभिनंदन. कसं वाटतं शिंदे सर?
एकदम भारी वाटतं.
ये येशी का बाबा? हो येशी भाऊ पुन्हा गडी गडे. बघा, हो मागे नका राहू आता. दिवसा सुद्धा अंधार या ठिकाणी, घनदाट जंगल आहे. आणि पुन्हा एकदा ही नदी आपल्याला क्रॉस करायची इथून ओढा.
धबधबा आहे सर पुढे.
हां, आणि हा पुढे धबधबा पण आहे, पण तिकडे आपण जाऊ शकत नाही. हे बघा, हे बघा, या धबधब्याचं पाणी कोसळतंय आणि आपण चाललोय. हा बघा माझ्या बाजूला धबधबा.
हो बघितला बघितला, चला चला इकडं इकडं इकडं. मित्रांनो, सह्याद्रीचा परिसर खरंच अतिशय सुंदर आहे. मी घेतलेला होता पेरू खातोय आम्ही, पेरू बघा, पेरू पेरू खातोय आम्ही इथं. मित्रांनो, हे bhandardara धरणाचं बॅकवॉटर आहे आणि तिथे रतनवाडी गाव थोडंसं टिपक्या टिपक्यासारखे आपल्याला लाल लाल कौलारू घरं दिसत आहेत. तिथे आपण गाडी पार्क केलेली आहे आणि समोर विस्तीर्ण असं bhandardara धरण आणि त्याचं हे बॅकवॉटर. आणि आम्ही पुन्हा थोड्याशा ब्रेकनंतर चढायला सुरुवात केलेली आहे पेरू खाऊन. आता थोडी खडी चढाई आहे, मग काय नाही वरती गडावर एवढं काही नाही चढण्यासारखं. काय होतं इथे? हां, इथे काय होतं?
हे जुने घर होते, जुनी पूर्वीचे घर होते.
असं आहे का इथे?
हा परदेशात
मित्रांनो, हे जे चौथरे आपल्याला दिसत आहेत ना, ही पूर्वीच्या काळी घरं होती इथे, म्हणजे सैनिकांची घरं होती का? मित्रांनो, आपण वाघ तळ बघून घेऊ. वाघ पाणी प्यायला यायचे का तिथं?
हो, वाघ पाणी प्यायला, प्राणी जंगली प्राणी आहे म्हणजे हो, प्यायलाच होता.
आता पण येतात का?
हो, उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पण पाणी असं धरते.
पण आता काही प्रॉब्लेम नाही, आता तर सगळीकडे पाणी म्हणून आता येत नसतील.
हो, आता सगळीकडे पाणी आहे, हो हो.
मित्रांनो, उन्हाळ्यात जेव्हा पाणी नसतं ना, तेव्हा तर या वाघतळ्यामध्ये वाघ आणि जंगली प्राणी पाणी प्यायला येतात, म्हणून त्याला वाघतळ असं म्हणतात. आपण तिथे पिण्याचं पाणी घ्यायला चाललोय आता. इथं शेजारीच आहे जवळच. हे बघा, पांढरं शुभ्र पाणी इथं पण. हा दादा, हे बघा इथं पण छान पाणी आहे. आता चारला चढतो आपण वरती. मित्रांनो, कोरडी झालेली कारवीची फुलं आहेत, फुलांची झाडं आहेत. याला सात वर्षातून एकदा बहार येतो. दोन हजार दोन वर्षापूर्वी याला बहार होता, कारवी फुललेली होती आणि आता ही कोरडी झालेली आहे. मित्रांनो, हे जे आपण पाहत आहोत हे वाघतळं आहे. इथे उन्हाळ्यात जंगली प्राणी पाणी पिण्यासाठी येतात. बोला दादा.
हा सर, हे रतनगडच्या पायथ्याशी हा वाघतळा आहे.
हां,
ते जंगली प्राणी उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला येतात इथे.
उन्हाळ्यात पाणी असतं इथे?
हो हो, उन्हाळ्यात पाणी पण असतं. हो, बारा महिने पाणी असते.
हां, अरे वा. आणि आपल्याला पिण्याला आहे काय?
आपल्याला पण पिण्याला, हा आपण पण पितो सर. हो हो
ओके ओके. आणि किती कुंड आहे? म्हणजे पूर्वीच्या काळापासूनच आहे काय?
हो, पूर्वीच्या काळापासून आहे सर हे. हो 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 हो.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून. तर मित्रांनो, हे जे वाघतळं आहे chhatrapati shivajimaharaj च्या काळातील पिण्याचं पाण्याचं तळं आहे. या बाजूला पण एक आहे, हे पण त्याच्यातल्या प्रकारातलं आहे. हां, तर अशा प्रकारे वाघतळ आपण पाहतो या ठिकाणी. ती असे कोरलेली आपण लाकडाचं म्हणजे खोड आहे बघा, ओंडका, त्याला मध्ये पोकळ केलेला आहे. याचा उपयोग तुम्हाला आताच मला त्या दादांनी सांगितलं आहे. या ठिकाणी जे गुरंढोरं असतात पूर्वीच्याकडे असायचे, त्या गुराढोरांना या हौदातून जेव्हा पावसाळ्या पावसाळ्यानंतर पाण्याची पातळी कमी असायची, त्या हौदातून पाणी काढून इथे टाकायचे बादली बादलीने आणि इथे गुरंढोरं पाणी प्यायचे. अशा पद्धतीचं हे सगळं आहे. चला मित्रांनो, आता आपण वाघतळं पाहिलेलं आहे रतनगडावरचं आणि आपण आता पुढे परत मार्गक्रमण करूया.
दादा माझ्याकडे येतात सर.
पाणी आम्ही पिलं, अतिशय गोड पाणी या ठिकाणी होतं.
हा, नाही तर बघा
चला वाघतळं बघू.
इथे झाड आहे सर हे.
हां मित्रांनो, हे जे कारवीचं झाड आहे ना, याला दोन वर्षापूर्वी बहार आलेला होता, मागच्या वर्षी का दोन वर्षापूर्वी.
हे फळ आलेलं होतं. हो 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 हो
आता हे सात वर्षापर्यंत वाढेल आणि सातव्या वर्षी याला बहार येईल, पुन्हा फुलं येतील कारवीला.
हा
म्हणजे ही जी कारवी फुलं आल्यानंतर नष्ट होते, हे आपण कोरड्या झालेल्या काड्या पाहू शकतात. आणि हे फापडीचं फळ आहे बघा या ठिकाणी, फापडी.
हा, हे फापडी. हा
चला मित्रांनो, इथे हा रतनगडचा बोर्ड आपल्याला पाहायला मिळतो. इथे आपण पाहिले की काही घरं आणि त्यांचे अवशेष इथे होते. पूर्वीच्या काळचा हा विसाव्याची जागा आहे. आणि इथून आता आपण खरं रतनगडचा ट्रेक सुरू होतो असं समजा. इथून आता गडाचा पायथा आपल्याला लागणार आहे रतनगडाचा, आणि तिथून पुढे जायचं आहे.
आ, एवढंच आहे.
नाही हो, अर्धा तास लागतो. चला अर्धा तास.
हो व्यवस्थित सांगा हो ताई. अहो एवढंच आहे वरती, खोटं नाही एवढं म्हणजे कुठनं खालून का? ही टपरी ना, ही टपरी, हे हे पन्नास पर्सेंट निशाणी,
हां चला चला, जवळ आहे जवळ आहे.
पन्नास पर्सेंट झाले आता.
केवढं मोठं झाड कोसळलं या ठिकाणी पावसाने. हां, मोठमोठी झाडं कोसळली या ठिकाणी. बघा तुम्ही आता जंगल गुफा तयार झाली नॅचरल, झाडं पडून केवढं मोठं झाड कोसळलंय पावसाने. अरे बापरे, बेकार आहे एक नंबर.
मित्रांनो, हा भाग आपण इथेच थांबत आहोत. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद. पुढील भाग लवकरच आपल्यासाठी घेऊन येत आहे.